इथं आपण सर्वात प्र प्रथम आहे ना आळूच्या पानांचे शिरा काढून घेऊ. त्या शिरा काढल्या ना की काय होतं, देठ आहे ना पटकन शिजले जातात. त्याच्यामुळे कधी पण आहे ना आळूच्या पानांची पातळ भाजी करताना त्याच्या शिरा काढायच्या. आणि तुम्हाला अजून एक गंमत सांगते, ह्या ज्या शिरा आहेत ना नुसते आळूच्या पानांच्या देठांची पण नुसती छान भाजी होती, ह्या देठांची पण छान भाजी करता येते. आता इथं आपण धुवून घेऊ. मी अगोदर धुतलेले आहेत पण तुम्हाला म्हणून परत एकदा दाखवते. पा आळूचे पानं पण आणि देठं पण दोन्ही पण मी पहिल्यांदा मस्त धुतलेले आहेत, पण आता परत एकदा स्वच्छ धुवून घेते आणि त्यातलं पाणी काढून घेते. आणि मग आहे ना माझ्याकडे जे कटर आहे त्या कटरच्या साहाय्याने आळूची पानं आणि देठ असे बारीक कापून घेते. बारीक कापल्याने काय होतं, भा आपली जी भाजी आहे ना ती पटकन शिजते आणि एकसारखी होते. त्याच्यामुळे ना कधी पण असं जर तुमच्याकडे चॉपर असेल ना त्याने किंवा मग सुरीनी एकदम छान असं बारीक का करून घ्या. त्याच्यामुळे भाजीला ना असा एकसारखापणा येतो. नाही तर मग काही वेळेस कसं होतं, पाणी वेगळीकडे होतं, भाजी वेगळीकडे ना, तसं होत नाही. आणि थोडं हे आपल्याला असं सगळं व्यवस्थित कापून घेतलं. आता हे बघा अख्खा मसूर आहे माझ्याकडे, तो असा निवडून घ्यायचा, त्याच्यात असे बारीक दगडं असतात आणि तो मस्त असा स्वच्छ दोन तीन पाण्याने धुतला आणि तो पण ते पानं आणि देठामध्ये टाकला आणि ते सर पानं सर्व बुडेल ना एवढं पाणी टाकलं आणि कुकरला आपण लावून देऊ. तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला. तीन चार तुमच्या कुकरच्या याच्यानुसार, जर तुमचा कुकर पातळ असेल तर तुम्ही पाच पण घ्या. मी इथं चार शिट्ट्या घेतल्या आणि मग कुकर थंड झाल्या की त्याच्यानंतर बघा मस्त कशी भाजी शिजली आहे. आता त्याला माझ्याकडे रवी आहे, त्याच्या साई साह्याने मी मस्तपैकी त्याला अशी घोटून घेते. त्याच्यामुळं काय होतं, एकदम एकसारखंपणा बघा येतो भाजीला. हां असं. चला आता आपण आहे ना भाजीला फोडणी देऊ. तर मी आता कढई तापत ठेवले, कढई तापली, आता त्याच्यामध्ये मी तेल टाकते. तेल आपलं व्यवस्थित तापलं गेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकते जिरं. जिरं व्यवस्थित फुललं बघा, आता जिरं फुललं. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया बारीक एकदम बारीक कापून घेतलेला कांदा. आणि कांदा आहे ना आपल्याला मस्त असा ब्राऊन कलर होईपर्यंत छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. इथे तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर टाका, माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही टाकला. बघा आपला कांदा मस्त गोल्डन कलरपर्यंत मस्तपैकी आहे ना फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपला कांदा व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता त्याच्यात आपण जी भाजी आहे ना ती टाकून घेऊ. पण त्याच्या आधी आहे ना मसाले बघा, घरगुती मसाले आहेत. लाल तिखट आहे दीड चमचा, हळद आणि <coughs> व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ह्यावेळेस गॅस थोडासा कमी करायचा आणि आपण जी भा भाजी फेटून घेतली होती ना ती त्याच्यामध्ये टाकायची आणि भाजीला व्यवस्थित हे मिक्स करून पाणी ओतू. मग हा घरगुती मसाला आहे, त्याला बघा भाजीला बघा तुम्ही बघतच असाल, मी थोडाच मसाला टाकला तर किती छान कलर आला आहे. आता इथे चवीप्रमाणे मीठ टाकू आणि ना भाजीला ना मस्तपैकी व्यवस्थित उकळा येईपर्यंत शिजून देऊ. खदखद उकळा आला पाहिजे. बघा आता व्यवस्थित आपली भाजीला उकळा आला, आता आपली भाजी तयार.